सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी आपणा सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो आणि भारतीय जनता पक्षाचे आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्याला उमेदवारी त्या ठिकाणी पंचायत समिती दिली. परंतु साहेब, एक मला उमेदवारी देण्यामागचं जयश्रीताईंचं एक कारण आहे की मी माझ्या हिवरे गावामध्ये, दुष्काळी असलेल्या गावामध्ये काम करत असताना 500 एकरचा एक प्रकल्प त्या ठिकाणी मी केला आणि 500 एकरला चासकमानच्या कॅनलवरून 2 6 इंचीच्या पाईपलाईन करून 60 HP करून शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी एकत्र संघटन करून माझ्या वैयक्तिक पातळीवर खाजगी योजना त्या ठिकाणी राबवली. त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी 13,000 प्रमाणे कॉन्ट्रीब्युशन करून एफडीला पैसे ठेवलेत, याच्या व्याजातून त्या ठिकाणी मेंटेनन्स आणि लाईट बिल भागत आहे. अशा प्रकारची योजना 5 वर्षापूर्वी केली. आज त्या ठिकाणी 150 ते 200 एकर ऊस लागवड आहे आणि 300 एकरवर कांदा दोनदा लागवड होती. म्हणजे आता कांदा लागवड त्या ठिकाणी होऊन त्या ठिकाणी पुन्हा एकदा कांदा लागवड झालेली आहे. हा प्रकल्प यशस्वी झाल्यानंतर आता दुसरा प्रकल्प धामरीचे 250 एकर आणि हिवरेचे 250 एकर असा दुसरा प्रकल्प केला. त्या दुसऱ्या प्रकल्पाचे देखील पूर्ण नळ्या पाईपाचे पूर्ण पाईप आलेले आहेत. त्यानंतर विहिरीचं खोली खोदून झालेली आहे. दुसरा प्रकल्प 90% आहे. आता मी माझ्या खाजगी पातळीवर ह्या सर्व योजना करत असताना भारतीय जनता पक्षाला वाटलं की माझ्यासारख्याला उमेदवार दिली तर या भागाच्या पाणी प्रश्न नक्की काहीतरी काम होईल. आपण ज्या ठिकाणी आता बसलेलो आहे ह्या ठिकाणावरून 10 किलोमीटर तिकडे कॅनल आहे, 10 किलोमीटर इकडे कॅनल आहे. परंतु काही काही गावं अशी आहेत, काही काही वस्त्या आहेत ज्यांच्या 2 किलोमीटरवर कॅनल आहे. मग त्यांना आपण जर ओढूचं समजा पाण्याचा प्रश्न दिला तर त्यांना वाटतं की आम्ही 5 मिनिटात जर कॅनलपाशी पोहोचवतोय, मग ते पाणी आम्हाला पटकन मिळावं, जेणेकरून जे मोठे प्रकल्प होणार आहेत त्याच्या अगोदर पहिले जे काही 3 किलोमीटर 4 किलोमीटर रेडियसमध्ये येणारी गावं आहेत त्यांच्यासाठी तात्काळ स्वरूपात जर वस्त्यांसाठी जर किंवा गावासाठी जर उपसा सिंचन योजना झाली तर त्या माध्यमातून नक्की गावांचा काही प्रश्न सुटू शकतो. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं तर खैरवाडी आहे, त्यानंतर धामारी आहे, ही कॅनलची एकदम जवळची गाव आहेत. चासकमानच्या ओव्हरफ्लोचं पाणी जर त्या ठिकाणचं जर त्या तलावांमध्ये टाकलं तर त्यांचा नक्कीच दुसऱ्यांदा
आपल्या मुद्द्याला अनुसरूनच मी हा प्रस्ताव त्या अगोदरच्या गावाने दिला होता की कॅनॉलवरूनच आपण ओव्हरफ्लोच्या काळामध्ये उचलून पाणी ह्या सगळ्या गावांच्या ज्या वॉटर बॉडीज आहेत, बंधारे बांधलेत त्या ठिकाणी, तर पाझर तलाव असतील किंवा छोटे मोठे तलाव असतील, ते 3 महिने साधारण ओव्हरफ्लो चालतो. आता चास कमानचं कॅनॉलचं रिमॉडेलिंग चालू आहे आता, म्हणजे आणखी त्याला पैसे देऊ आपण, आणि ते वाहन क्षमता वाढली की तुमच्या लिफ्ट चालतील आणि त्या लिफ्टवरच आपण हे त्या पहिल्या गावामध्ये लोकांना त्या केटीवरूनच पाणी पाहिजे, म्हणजे त्यांना फार सोपा मार्ग सांगितलं, कारण हे सगळे प्रयोग आमच्याकडे केलेले आहेत.
बरोबर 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 100. बरोबर
आज आमच्याकडे जवळजवळ 34 लिफ्ट चालू आहे प्रवरेच्या कालव्यावरून अनकमन भागाला पाणी देण्यासाठी, फक्त ओव्हरफ्लोच्या काळात चालतात त्या.
बरोबर बरोबर बरोबर
आता सगळ्या लिफ्ट याच्यावर आलेल्या आहेत, सोलरवर आलेल्या आहेत. आता
बरोबर
तर तुम्ही जर प्रस्ताव दिला तो अतिशय चांगला आहे. तो त्या पद्धतीने जर तुम्ही लोकांनी मान्य केलं तर आपण या कॅनॉलनच तुम्हाला काही 10 एक लिफ्ट करावं लागतील जास्तीत जास्त, 10 एक लिफ्ट करून काही म्हणजे मग त्या ठिकाणी आपल्याला फाटे देता येतील ना.
हो, 10 प्रत्येक गावाची केलं तरी. बरोबर.
पहिल्या किलोमीटरला एक, 5व्या किलोमीटरला एक, दुसरा 7, 8, 10, 15 किलोमीटरवर तिसरा फाटा देता येईल. म्हणजे रोटेशन भरणं होतं त्या पाणी काही शेतीला देत नाही आपण,
बरोबर.
सरपंच चालतंय.
आपण तळे भरतो, आपण ते आपण तळे भरतोय, आपल्या तळे भरायलाच पाहिजे ना.
हो. आणि साहेब ही एवढं त्या. बरोबर.
तर त्याला हा मार्ग लवकर आणि सोपा आहे.
बरोबर.
आता त्या वडूचं आपण 100% करू, त्याला सुद्धा काही अडचण नाही आहे. त्याला काही 500 कोटी रुपये खर्च आला मग मोठे आमचे अधिकारी म्हणत होते, यावर्षी मी ते पैसे देतो 500 कोटी त्यांना, वाढून बघू आपण.
बरोबर. बरोबर.
तुम्हाला याला सुद्धा काही 200-300 कोटी रुपये लागेल, पैशाची अडचण नाही.
बरोबर. बरोबर.
तुम्हाला कोणता प्रस्ताव मान्य आहे तुम्हाला सांगितलं पाहिजे, नाही ते मी या करायचं तुम्ही आम्हाला ब पाहिजे होतं, आम्ही म्हटलं ब करतो आम्हाला पाहिजे.
प्लॅन. बरोबर. बरोबर. बरोबर.
तर तुम्ही तुमच्या स्तरावर त्यांना म्हटलं तुम्ही निर्णय करा. बाकी तुम्हाला वर्ष दीड वर्षामध्ये मी तुम्हाला हे पूर्ण करून देतो का, तुम्ही चिंता नाही.
बरोबर. हो.
आतापर्यंत का घडलं नाही ते सोडून दे मुद्दा, ते चर्चा करायचं आपण.
जवळजवळ 20 वर्ष झाले पाण्यावरच इलेक्शन चालू आहे साहेब इथं.
नागपूरच्या मीटिंग सरपंच,
त्याच्यामुळे आता आम्हाला ठोस शब्द पाहिजे.
मग सांगितलं तुम्हाला मी आता. म्हणून
नागपूरच्या मीटिंगमध्ये ना हेच मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की उचल पाणी आपण देऊ. उचल पाणी जसं दीपकदादांचा प्रकल्प त्या ठिकाणी मांदळवाडीत झालाय त्या पद्धतीने उचल पाणी आपल्याला देऊ, आपल्याला तो एक पर्याय आहे. आणि त्यावेळेस आपण सगळ्यांनी मान्य केलं होतं की कुठंतरी पुढं जायला एक साधन मिळतंय, नंतर उपलब्ध धरणं वाढले, पाणी वाढला, पाणी साठा वाढला.
नाही काय झालं, तुमच्याकडे जेवढं क्षेत्र मंजूर होतं बहुतेक काही क्षेत्र तुमचं आता नागरीकरणाखाली गेलं आहे, ते पाणी मंजूर आपल्या पाणी उपलब्ध होणार आहे.
बरोबर.
म्हणजे कारण तिथं ऑलरेडी त्याचं बिगर सिंचन आरक्षण केलेलं पाणी त्यांना मिळतं आता.
बरोबर.
पाण्याची अडचण नाही आहे. तुम्हाला धोरण मान्य पाहिजे. मग मगाशी म्हटलं ना सरपंच साहेब, तुम्हाला अ पाहिजे का ब पाहिजे ठरवलं पाहिजे, आणि ब दोन्ही होणार नाही ना. केटीवर तर मी करतोय तुम्हाला, त्याचं दोन्ही सोल्युशन देऊ तुम्हाला. वरच्या भाग म्हणजे तशी वरच्या भागात तुमच्या भागात लोकांना लिफ्ट पाहिजे असेल लिफ्ट करून देऊ.
आणि साहेब ते थिटेवाडी जे आपला बंधारा आहे.
आणि सुदैवानं तुमचे मागणी रास्त आहे, कारण आपण ओव्हरफ्लोचं पाणी मागतोय आपण, कारण कम्युनिटी इरिगेशनचं पाणी आहे ना ते तुम्हाला देता येणार नाही.
बरोबर. हो, ओव्हरफ्लोचं पाणी.
अन्य 12 महिने आपण जे देतो त्यासाठी ती पाण्याची ही कमिटमेंट झालेली आहे त्या त्या भागामध्ये.
बरोबर.
आणि ओव्हरफ्लोचं पाणी 3 महिने आरामशीर मिळतं लोकांना, काही प्रॉब्लेम नाही आहे.
आणि थिटेवाडी बंधाऱ्यामध्ये देखील आपल्याला चासकमानचं पाणी.
म्हणजे तुमच्या वॉटर बॉडीसुद्धा ज्या दुरुस्त करायच्या, पाण्याची शाब्दिक क्षमता वाढवायची, ते आपण वाढवून देऊ ना.
आता जे जुने तळे झाले ते उकरावं लागतील किंवा त्याची क्षमता वाढवावं लागेल, काही ठिकाणी बांध हे तुम्हाला बंधारे घालावं लागतील पाणी साठवण्याकरता. तो एक कॉम्प्रिहेन्सिव्ह एकत्र प्रस्ताव तुम्ही तयार करा. म्हणजे आपण काय करू, त्याला जी काही रक्कम लागेल ती एकदम ते सगळ्या गोष्टी अंतर्भाव करू, पाणी अडवण्याच्या, पाणी उकरून पाणी क्षमता साठवण क्षमता वाढवण्याच्या, असं करता येईल आपल्याला.
आणि एक टॉप प्रायोरिटी आपल्याला एक मदत हवी आहे की थेटेवाडी बंधाऱ्यामध्ये जे काही अर्जंट खोलीकरणाची गरज आहे, मग त्यात पाणी साठा आहे पण जे काही गाळ काढायचं काम बाकी आहे ना, म्हणजे जे राहिलेले आहे, तर ते जर आपल्या त्वरित झालं तर पाणी साठा चांगल्या प्रमाणात वाढू शकतो त्या ठिकाणी.
नाही पण गाळ काढायचं तुम्हाला, आपले लोक काढत नाही का? लोक नेणार नाही गाळ काढून घ्यायला,
नाही नेतील पण ते शासकीय पातळीवरची परवानगी वगैरे.
अडचण नाही ना.
अडचण.
आज गाळ काढून तुम्ही घेऊन जा, त्या रॉयल्टी भरण्याची गरज नाही आहे. काय तुम्ही कलेक्टरशी बोलतो आपण, मध्यंतरी आपण डिझेल व्हायला डिझेलसुद्धा पैसे देतो लोकांना, डिझेल पैसे देतो आपण, फक्त त्यांनी साधन आणून घेऊन जायचं गाळ.
मग काय दीपकच काढेल
हां, हे आता निवडणूक झाली ना, तुम्हाला सांगा, आज स्वतंत्र बैठक घेऊ आपण.
हो
मी तुमचं गाळ काढण्याचं काही सोपं काम आहे, धोरणच आहे आपलं.
आणि आमच्या वावरात दे टाकून.
हां बरोबर आहे, पॉईंटाचा सगळा आहे बरोबर.
साहेब, फक्त आता आम्ही साहेब भारतीय जनता पक्षाने आम्हाला उमेदवारी दिली, फक्त शेतीच्या पाण्यावर काम करतोय म्हणून दिलेली आहे. तर पुढच्या काळामध्ये फक्त भारतीय जनता पक्षाने शेतीच्या पाण्याचा प्रश्न घेऊन आल्यानंतर तात्काळ आम्हाला फक्त या शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून तात्काळ जर आम्हाला त्या ठिकाणी शासकीय पातळीवर यंत्रणा उभी करू दिली.
नाही बघा, मी 23 तारखेला आपलं अधिवेशन सुरू होतं.
हां
उदाहरण आता काय निवडणुका चालू आहे तुमच्या 7-8 तारखेपर्यंत, नंतर तर 23च्या अधिवेशनामध्ये ते महिनाभर चालणार आहे. पहिल्या आठवड्यात मी आता प्रस्ताव तुमचे घेतो, मला लगेच द्या, उद्या परवा कोणीतरी तुम्ही अध्यक्ष म्हणा, ताई तुम्ही द्या.
बरोबर
म्हणजे आमचं बजेट चालू आहेत ना आता, त्याच्यामध्ये आम्ही घालून टाकतो प्रस्ताव तुमचा.
बरोबर
किती आमच्या अधिकारी सांगतो ना मी आता, ते नसेल आचारसंहितेमुळे, पण त्याला सांगतो मी ताबडतोब.
बरोबर चालेल. आणि एक शेवटची सूचना आहे.
म्हणजे जर तुम्ही मंगळवारी जर येऊ शकला 10 तारखेला, तर तुम्हाला निकाल लागतो 7 तारखेला ना, 9 तारखेला तर येता येईल.
हां, 9ला.
तर आम्ही तुमच्या या भागातल्या जे ग्रामपंचायती आहेत सगळ्या त्याचं एक निवेदन घेऊन या, जे आपल्याला देतील ते चालतील.
हां बरोबर
असं काही नाही की सगळ्याच ग्रामपंचायतीची आवश्यकता आहे.
बरोबर.
जे देतील आपल्याला देतील, त्यांना नको आहे पाणी ते देणार नाही.
नाही नाही, ज्यांना काय करायचं ते देऊ.
<laughs>
<laughs> नक्की. आणि एक साहेब, एक शेवटची एक महत्त्वाची म्हणजे सूचना म्हणतात किंवा आपल्याकडून एक मार्गदर्शन पाहिजे की महावितरणने एजीचं कनेक्शन बंद केलेलं आहे. त्या एजीचं कनेक्शन देण्याची जी सुविधा बंद केल्यामुळं काय होतं, ज्या कृषी सिंचन प्रकल्प शेतकरी खाजगी पातळीवर सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहेत त्यांना त्या ठिकाणी कॅनलला कनेक्शन मिळत नाही किंवा पाणी उपसासाठी कनेक्शन मिळत नाही. तर ज्या सामूहिक कृषी सिंचन प्रकल्प होणार आहेत तर त्या ठिकाणी एजीचं कनेक्शन सुरू करण्यासंदर्भात एक परवानगी आपल्या माध्यमातून मिळाली पाहिजे.
त्याला जलसंपदा खाते NOC लागेल त्याला.
नाही
आमच्या NOC connection मिळणार नाही ते, कारण त्या पाणी उचलायची परवानगी तुम्हाला द्यायला लागेल ना.
हां बरोबर.
त्याच्यावर काय अडचण येणार नाही. काय त्याचं म्हणणं काय?
आणि तलावापाशी जर घ्यायचं म्हणलं, एखाद्या तळ्यापासून शेतकऱ्यांना लाईन करायची म्हणलं एकत्र सामूहिक, तर त्या ठिकाणी एजीचं कनेक्शन आता बंद केलं सोलरमुळं. तर एक एजीचं कनेक्शन सामूहिक असेल 5-6 शेतकऱ्यांचं मिळून, तर त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. मग सोलरवर तेवढं पॉवरचं मोटर चालत नाही, ही अडचण झाली शेतकऱ्याची. ही असंख्य.
हा सामुदायिक विचार करता येईल आपल्याला.
हो.
जिथं आपण सोलर व्यक्तिगत शेतकऱ्याला देतो आपण,
हां हां. तर सामूहिक असेल तर सोलर चालत नाही आहे, तर त्या ठिकाणी फक्त एजीचं कनेक्शन मिळावं ही अपेक्षा आहे.
ते एक तुमच्या वेगळं निवेदन तयार करा ना.
हो हो.
म्हणजे ह्या जो तुमचा मुद्दा आहे त्याला एक वेगळं निवेदन तयार करा, त्याची एक वेगळी मान्यता देऊ आपण.
चालेल.
आणि त्याच्यासाठी आज मला माननीय मुख्यमंत्री महोदयाशी किंवा आणखी त्यांच्या सचिवांशी बोलून निर्णय करता येईल. काही फार असा मोठा मुद्दा नाही तो.
नक्की नक्की. इथून पुढे आम्ही नक्की संपर्कात राहू आणि आमच्या शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही त्या ठिकाणी येऊ आणि नक्कीच या शेतकऱ्यांना आनंद होईल.
कसं मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की तुमचं पाणी द्यायची जबाबदारी माझी आहे. आता 7 तारखेला जबाबदारी तुम्हाला पूर्ण करायची आहे, 100% भाजप. आणि मग
राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा.
विजय असो.
मग तुम्ही आमचा हात धरा, कान धरा, आम्ही तुम्हाला येऊन दिले, आता आम्हाला आमचं पाणी द्या.
चालेल. खूप खूप धन्यवाद साहेब.
हा तो तुम्हाला तो अधिकार प्राप्त होतो.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी शेतकऱ्यांची एक मागणी आहे बिबटेच्या.
कळलं?